तिने परिस्थितीशी तडजोड करून आपल्या सावळ्या रंगालाच स्वतःची कमजोरी मानलं होतं आणि त्याची भरपाई सगळ्यांची गुलामी करून तिने केली होती. एकमेव सासरे होते जे तिच्या गुणांची कदर करून प्रशंसा करत. पण त्यांच्या मृत्यूने मायेचा वाहणारा अखंड झराही आटला. आता तर सासूबाई पण जिवंत नाहीत, पण तरी दोन्ही नंदा येता जाता तिला सावळेपणाची जाणीव करून द्यायच्या. अस्मिता आपल्या विचारात अशी हरवली की तिला कळलेच नाही की अविनाश तिच्याजवळ उभा आहे ते. लवकर नाश्ता दे, मला ऑफिसला जायचे आहे. ती काही न बोलता उठली. टेबलवर नाश्ता ठेवला. अविनाश नाश्ता झाल्यावर म्हटले, अस्मिता, मी रुपाताई, सोना आणि श्वेताला बोलावले आहे. संध्याकाळपर्यंत सगळे येतील. रात्रीच्या जेवणात सगळ्यांच्या आवडीचे पदार्थ बनव. तुला तर सगळ्यांचीच आवड माहिती आहे. अविनाश आदेश सोडून निघून गेले. अस्मिता मनातल्या मनात विचार करू लागली. आजपर्यंत दुसऱ्यांच्याच आवडीनिवडी जपत आली ती. तिच्या आवडी तर एवढ्या दिवसात ती विसरूनच गेली. जाऊ दे मरू दे, आज ती आपला मूड अजिबात खराब करणार नाही. सध्या ती आपला मुलगा श्लोकसाठी स्वतः नाश्ता बनवणार होती. 2 वर्ष विदेशात राहून आलाय श्लोक. मुंबईमध्ये बीटेक झाल्यावर लंडनमध्ये त्याला MBA करण्याची संधी मिळाली. अस्मिताने काळजावर दगड ठेवून त्याला जाण्याची परवानगी दिली होती. मनात नेहमी विचार येत, काय माहीत मुलगा घरी येईनच म्हणून. तिथेच सेटल होऊन एखाद्या विदेशी मुलीबरोबर त्याने लग्न केले तर? ती नेहमी मुलगा घरी येण्यासाठी देवाला प्रार्थना करायची. तिची प्रार्थना फळाला आली. श्लोक परत आला आणि त्याला मुंबईत चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. त्याला येऊन 2च महिने झाले होते, पण मुलीच्या बापांनी त्यांच्या घराचा उंबरठा झिजवला होता. एकापेक्षा एक वरचढ सुंदर मुलींचे फोटो आणि बायोडाटा घरात पडले होते. लग्न तर त्याचं करायचंच होतं, पण कुणाशी हा मोठा कठीण निर्णय होता. त्यामुळेच तर अविनाशने आपल्या 2 बहिणी आणि मुलीला बोलावले होते. आज शनिवार, श्लोकला सुट्टी. त्या दिवशी तो उशिरा उठतो. अस्मिता हळूच त्याच्या खोलीत शिरली आणि मुलींचे फोटो मोठ्या कौतुकाने पाहू लागली. तिला माहीत होतं त्याबद्दल घरात तिचा निर्णय कुणीही ऐकला नसता आणि नंदा आल्यावर तिला फोटोही बघायला नसते मिळाले. आपली सासू आणि नंदांकडून होणारी हेटाळणी ती पहिल्या दिवसांपासून सहन करत आली होती. हा एक निव्वळ योगायोग होता की तिच्या सासऱ्याने आपल्या एकुलत्या एक मुलासाठी आपल्या जिवलग मित्राची सावळी मुलगी पसंत केली होती. पण त्यांनी तिच्या रंगाला नाही तर गुणांना पाहिले होते. पण तिचा सावळा रंग तिच्या गुणांवरूनही भारी पडला. अविनाश आपल्या आई आणि बहिणीसारखाच सुंदर होता, पण गोऱ्या मुलाची सावळी बायको मात्र त्याच्या पचनी पडत नव्हती. हे खरं आहे की अविनाशने तिच्या रंगाकडे दुर्लक्ष केले.
पण त्याच्या बहिणी, आई आणि आईने अस्मिताच्या मनावर केलेल्या जखमांना तो फुंकर घालू शकला नाही. अस्मिताचं नशीब चांगलं की तिचे दोन्ही मुलं गोरी झाली. पहिला मुलगा झाला तेव्हा ती त्याला प्रेमळ नजरेने पाहतच होती की सोनाचा आवाज आला. तिच्या कानात शिरला, thanks God, हा दादावरच गेला ते. नाहीतर आमचं खानदानच काळं झालं असतं. अस्मिताच्या हृदयाचं पाणी पाणी झालं. पुन्हा मुलीच्या जन्माच्या वेळी ही हेच ऐकायला मिळालं. पण ह्या वेळेस टोचून बोलणारी रुपाताई होती. बरं झालं बाई, मुलगी आमच्यासारखी झाली. अस्मितासारखी झाली असती तर लग्न जमवताना नाकीनऊ आले असते. अस्मिताने विषाचा तो घोटही पचवला आणि मुलांच्या देखभालीत गुंग झाली. 4 वाजता दोन्ही नंदा, त्यांचे यजमान मुले आणि श्वेता व तिचा नवरा आले. हॉलमध्ये श्लोकच्या लग्नाविषयी त्यांची चर्चा सुरू झाली. ह्या चर्चेत फक्त अस्मिता सहभागी नव्हती. फोटो पाहताच रुपा बोलू लागली. अवी, तू एक मात्र चांगले केले की आपल्या बाबांसारखी अशीतशी मुलगी तुझ्या मुलाला पसंत केली नाही ते. नाहीतर काय दादा, बाबा वहिनीला तुझ्या माथी मारून मोकळे झाले. पण खरंच तुझी शिफारस म्हणावी की तू अशी बायको नांदवलीस, सोना म्हटली. अस्मिता ह्या बोलण्यातून सावरणार तोच तिची मुलगी श्वेता बोलली, बाबा, मला वहिनी आईसारखी नको, अगदी अप्सरेसारखी हवी. स्वतःच्या मुलीचे बोलणे ऐकून अस्मिता सुन्न झाली. श्वेताने आपल्या आईचे मन कधीच जाणले नाही. उलट तिचा अपमानच केला. श्लोक, तूच सांग, तुला कुठली मुलगी पसंत आहे ते. मला यातील एकही मुलगी पसंत नाही, श्लोक निर्विकारपणे बोलला. दादा, तुला कुणी मुलगी पसंत आहे का? श्वेताने विचारले. नाही. मग कशी मुलगी हवी आहे तुला? श्वेताने विचारले. सांगू? श्लोक उठला आणि अस्मिताच्या गळ्यात हात टाकून म्हटला, मला अगदी माझ्या आईसारखीच बायको हवी. काय वेडबीड लागले का तुला श्लोक? मूर्खासारखं बोलू नकोस, सोना ओरडली. नाही आत्या, मी पूर्ण शुद्धीत बोलतोय. मला माझ्या आईसारखीच मुलगी हवी. ती जी मुलगी पसंत करेन त्याच मुलीशी मी लग्न करेन, श्लोक निर्धाराने म्हटला. सुंदरतेचा अभिमान असलेल्या रुपा, सोना, श्वेता पाहतच राहिल्या. त्यांचे सुंदर चेहरे काळवंडले आणि अस्मिता, तिला एका क्षणात तिच्या मुलाने आभाळाएवढ्या उंचीवर बसवले. आयुष्यभर अपमान सहन करणाऱ्या अस्मिताला तो एक क्षण अपार मान-सन्मान देऊन गेला. तिचा सावळा चेहरा आनंदाने उजळून निघाला आणि डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. या आनंदाश्रूतून तिने आयुष्यभर सहन केलेली उपेक्षाही वाहून गेली.